नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अक्षर ओळख. अक्षर ओळख यातील स्वर आणि व्यंजन. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता माझ्या मागे म्हणा. सर्वप्रथम आपण स्वर म्हणणार आहोत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ऐ, ओ, आ, औ, अम, आहा. तर आ आता आपण बघितले आहे स्वर. यानंतर बघणार आहोत आपण आता व्यंजन. व्यंजन. चला तर मग आता व्यंजन तुम्ही माझ्या मागे म्हणा. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, ज्ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. तर आज आपण बघितले अक्षर ओळख. अक्षर ओळख यातील स्वर आणि व्यंजन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.